नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील कविता दहावी रंग जादूचे पेटीमधले ही कविता ऐकूया. या कवितेच्या कवयित्री आहेत पद्मिनी बिनीवाले. मुलांनो, आधी आपण ही कविता ऐकूया आणि नंतर तिचा भावार्थ समजून घेऊया. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या, निळ्या आभाळी हिरवे राघू किती पाखरे उडती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. अवती भवती काढा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर, डोंगरातुनी खळखळ खळखळ निर्झर स्वच्छ वाहती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. चार नेमक्या काढा रेषा, विटाविटांच्या भिंती सरशा, लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. लाल लाल कौलारू छप्पर, अलगत ठेवा वरती नंतर, गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. सजले आता तुमचे घरकुल, पुढती त्याच्या पसरा हिरवळ, पाऊल वाटेवरून तांबड्या सखे सोबती येती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती, सदैव तुमची नाती. चला तर मुलांनो, आता आपण या कवितेचा भावार्थ समजून घेऊया. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. याचा अर्थ असा आहे, इंद्रधनुष्यातील रंगांची पेटी म्हणजे खरोखरच जादूची पेटी आहे. या पेटीमध्ये इंद्रधनुष्याचे सर्व रंग आहेत. पांढऱ्या रंगातून 7 रंग निघतात आणि ते पुन्हा एकत्र केले की त्यांचा पांढरा रंग तयार होतो.
आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या, निळ्या आभाळी हिरवे राघू किती पाखरे उडती. या ओळींचा अर्थ असा आहे की आता आपण जादूच्या पेटीतल्या रंगातून चित्र काढूया. प्रथम आकाशाला निळा रंग द्यायचा, त्यावर चंदेरी रंगाच्या छटा काढायच्या, म्हणजे आकाश उजळलेले दिसेल आणि या निळ्या आभाळात हिरवे पोपट व अनेक पक्षी उडताना दिसतील. अशा प्रकारे आपल्याला चित्र काढायचं आहे. अवतीभवती काढा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर, डोंगरातुनी खळखळ खळखळ निर्झर स्वच्छ वाहती. आता आपण अवतीभोवती डोंगर काढूया आणि त्या डोंगराला लालसर व काळसर रंगाने रंगवूया. डोंगरातून जमिनीवर येणारे खळखळ वाहणारे निर्मळ झरे दाखवायचे आहेत. चार नेमक्या काढा रेषा, विटाविटांच्या भिंती सरशा, लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. याचा अर्थ असा आहे की आता नीटनेटक्या चार रेषा काढायच्या आणि त्यावर नीटनेटक्या विटाविटांच्या भिंती काढायच्या. त्यावर लहान मोठे चौकोन काढून खिडक्या आणि दरवाजे दाखवायचे. पुढील ओळी पाहूया. लाल लाल कौलारू छप्पर अलगद ठेवा वरती नंतर, गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. याचा अर्थ असा आहे, नंतर विटाविटांच्या काढलेल्या भिंतींवर लाल लाल कौलांचे छप्पर हळूच ठेवा. आता वाऱ्यावर डुलणारी जांभळ्या फुलांची गारवेल काढा. पुढील ओळी आहेत. सजले आता तुमचे घरकुल, पुढती त्याच्या पसरा हिरवळ, पाऊल वाटेवरून तांबड्या सखे सोबती येती. याचा अर्थ असा आहे की अशा प्रकारे आता तुमचे घर सजलेले आहे. त्या घरापुढे अंगणात हिरवी लुसलुशीत हिरवळ पसरायची आहे आणि त्यातल्या लाल मातकट पायवाटेवरून तुमचे मित्र सवंगडी आनंदाने तुमच्या घरी येतील. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे अस्ती, आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. या ओळींचा अर्थ असा आहे की या जादूच्या पेटीतले हे जे इंद्रधनुष्याचे रंग आहेत, हे रंग तुम्हाला आनंद देतात, आनंदाशी नेहमी तुमचे नाते जुळवतात. मुलांनो, कशी वाटली तुम्हाला ही कविता? तुम्ही देखील योग्य चालीमध्ये ही कविता वर्गात म्हणून दाखवायची आहे.